मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ बघणार आहोत, पण त्याच्या आधी I P O भरण्यासाठी आपण जी गुंतवणूक बाजारात करत आहोत त्या गुंतवणुकीतून थोडी रक्कम आपण बँकेत ठेवली पाहिजे, ज्याच्यामुळे की आपल्याला I P O भरता येतील. पुन्हा गाडगीळ असेल, बजाजच्या हाऊसिंग फायनान्स असेल, अशा चांगल्या चांगल्या कंपन्या आल्या तर आपल्याला तो I P O भरता येईल आणि असा I P O लागला तर आपले पैसे चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणून I P ओसाठी काही रक्कम तुम्ही ठेवत चला. बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O आमच्या दोघांनाही, म्हणजे आमच्या घरच्यांना आणि मला दोघांनाही लागलेला आहे. मी तुम्हाला खालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्याचबरोबर पुन्हा गाडगीळही मी भरला होता, तर पुन्हा गाडगीळ आमच्या घरच्यांना लागलेला आहे. मी ते तुम्हाला दाखवतो. इथं वर नाव बघू शकता, पी एन गाडगीळ ज्वेलर्स, आणि खाली तुम्ही बघू शकता नाव, माझं नाव मी तसंच ठेवलेलं आहे, पुढचं नाव मी झाकलेलं आहे. एकतीस शेअर्स मिळालेले आहेत. तर असा I P O जर लागला तर आपले पैसे विना टेन्शन बनू शकतात. म्हणून तुम्ही काही पैसे हे I P O भरण्यासाठी ठेवत चला, ज्याच्यातून की तुम्हाला तो I P O भरता येईल. तर चला पोर्टफोलिओ कसा आहे ते बघू. कुणाचा आहे बघा, वर नाव आहे. नमस्कार सर, मी प्रवीण, माझे वय चौतीस वर्ष आहे. इथून पुढे यांना रिटायर होईपर्यंत जवळपास पंचवीस वर्ष आहेत आणि तोपर्यंत हे जर बाजारात राहिले तर चांगला पैसा हे बनवू शकतात. मी पुढील पाच वर्ष वीस हजार रुपये बाजारात गुंतवणूक करणार आहे. माझा पोर्टफोलिओमध्ये शेअर गुंतवणूक करण्यास चांगले आहेत का ते सांगा. त्याचबरोबर त्यांनी एक असं लिहूनही पाठवलेलं आहे, इथं बघू शकता. नमस्कार सर, मी रोज आपला व्हिडिओ पाहतो, त्याप्रमाणे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणार आहे. पुढील दहा ते पंधरा वर्षासाठी गुंतवणूक करणार आहे. काही शेअर्स खरेदी केलेले आहेत, त्याचा फोटो तुम्हाला पाठवलेला आहे. त्यामध्ये आणखी कोणते शेअर्स ॲड करावे ते सांगा, कोणते शेअर काढावे ते सांगा आणि मुलीच्या शिक्षणासाठी व लग्नासाठी गुंतवणूक करत आहे, तरी कृपया आपण मार्गदर्शन करावे ही नम्र विनंती. मी तुम्हाला मागे एकदा दोन चार एक दीड दोन महिन्यापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मी माझा प्रवास कसा आला मार्केटमध्ये ते सगळं सांगितलं होतं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक सांगितलं होतं की मला एक मुलगी आहे आणि तिला दोन मुलीच आहेत, तर तिनं पुढे तिच्या शिक्षणासाठी, त्या मुलींच्या शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी तिच्या सा तिला मी बाजारात गुंतवणूक करून दिलेली आहे. म्हणजे इथून पुढं दहा पंधरा वर्ष वीस वर्ष जर आपण बाजारात तो पैसा लावून ठेवला तर विना टेन्शन मुलींचे शिक्षण, त्यांचे लग्न सगळं काही होऊ शकतंय. त्याच्यासाठी बाजार हा उत्तम मार्ग आहे. तर अशी आयडिया जर आपण केली आणि आपण पैसे बाजारात लावले तर आपला चांगला पैसा बनू शकतो आणि आपल्या मुलाबाळांचं शिक्षण, लग्न, काय अडचणी असतील त्या सगळ्या दूर होऊ शकतात. तर ही चांगला पर्याय त्याने निवडलेला आहे, बाजारात गुंतवणूक केलेली आहे, तर चांगली गोष्ट आहे. बघू त्यांचे कोणते शेअर्स आहेत. तर इथं बघा, सध्या चार लाख चौदा हजार झालेले आहेत, करंट अमाऊंट झालेली आहे आणि त्यांनी गुंतवणूक केलेली आहे तीन लाख चौतीस हजार रुपये. कोणते शेअर आहेत आणि किती शेअर आहेत बघू. तर एकूण त्यांचे अठरा शेअर्स आहेत. त्याच्यामध्ये पहिला डिक्सन टेक आहे, चांगलं कंपनी आहे. ही कंपनी सध्या चिप बनवण्यामध्ये ह्या कंपनीला म्हणजे चांगलं मार्केट आलेलं आहे, त्यामुळं कंपनी कुठल्या चार हजारापासून कंपनी कुठल्या कुठं गेलेली आहे तुम्ही बघू शकता. सात शेअर त्यांच्याकडे आहेत आणि अडतीस हजाराची गुंतवणूक आहे आणि पैसे डबलपेक्षा जास्त झालेले आहेत. चांगली कंपनी, चांगल्या दीर्घकाळासाठी ही कंपनी तुम्ही ठेवू शकता. A P L Apollo tube ही पण चांगली कंपनी, सत्तावीस शेअर घेतलेले आहेत त्यांनी, एकोणचाळीस हजार गुंतवणूक केली आणि जवळपास तेवढेच पैसे सध्या आहेत, म्हणजे सध्याची गुंतवणूक आहे. बजाज फायनान्स पुन्हा एक चांगली कंपनी, पाच शेअर घेतलेले आहेत त्यांनी, पस्तीस हजार गुंतवले आहेत, सध्या अडतीस हजार आहे. हा शेअर पण आता काही दिवसानंतर बरेच पैसे तुम्हाला देऊ शकतो, कारण इथून पुढं हा शेअर बराच चालणार आहे बजाज हाऊसिंग फायनान्समुळं. पुढचा शेअर आहे याशो इंडस्ट्रीज. केमिकल क्षेत्रातली ही पण एक चांगली कंपनी आहे. अठरा शेअर त्यांनी घेतलेले आहेत, तेहतीस हजार गुंतवले, सदोतीस हजार झालेले आहेत, ठेवू शकता. ॲस्ट्रल पाहिलं तर चांगला लीडर आहे, सतरा शेअर हे घेऊ शकता. सतरा शेअर घेतलेले आहेत त्यांनी, बत्तीस हजार गुंतवलेले आहेत, बत्तीस हजार नऊशे जवळपास झाले, म्हणजे सध्याचीच गुंतवणूक आहे. चांगला शेअर आहे, दीर्घकाळासाठी ठेवू शकता. ह्या शेअरमध्ये अजूनही तुम्ही ॲड करू शकता. पुढची कंपनी आहे बेस्ट ॲग्रो लाईफ. ॲग्रो केमिकलमधली ही एक चांगली कंपनी आहे. एकोणपन्नास शेअर यांनी घेतलेले आहेत, चौतीस हजार गुंतवलेत, थोडंसं मायनस चालू आहे, काही हरकत नाही, तरीही ही कंपनी तुम्ही ठेवू शकता, कारण ॲग्रो केमिकल पुढं चांगला चालणारच आहे, कारण सरकारचा पण शेतीवर चांगला भर आहे. त्याच्यानंतर व्ही बी एल चाळीस शेअर घेतलेले आहेत, एक मस्त कंपनी आहे, दीर्घकाळासाठी ठेवू शकता, चांगला पैसा ही पण बनवून देईल. चोवीस हजार गुंतवले, सव्वीस हजार झालेले आहेत. त्याच्यानंतर रफेक्स इंडस्ट्रीज ही पण चांगली कंपनी, पन्नास शेअर यांनी घेतलेले आहेत, पाच हजार पाच हजार गुंतवलेत त्यांनी आणि पैसा तेवीस हजार पाचशे तीस रुपये, म्हणजे जवळपास पाच पट पैसे झालेले आहेत. म्हणजे चांगली कंपनी आहे, दीर्घकाळासाठी सुद्धा ठेवू शकता आणि चांगली गुंतवणूक केली असती तर अजूनही पैसे जास्त झाले असते, फक्त पाचच हजार गुंतवलेत. कंपनी अशा कंपन्या जरी पुढे वाढल्या तरी जेव्हा त्या पंधरा वीस टक्के खाली येतात त्यावेळेस गुंतवणूक केली पाहिजे, कारण त्याला ॲव्हरेज अप म्हणतात. तर अशा चांगल्या कंपनीमध्ये वाढत जरी असल्या तरी गुंतवणूक ही केली पाहिजे. त्याच्यानंतर दीपक नायट्रेट सहा शेअर घेतलेले आहेत, तेरा हजार गुंतवले, सतरा हजार झाले, चांगली कंपनी केमिकल क्षेत्रातली ही पण ठेवू शकता. ज्योती रेजिन्स बारा शेअर घेतलेले आहेत, केमिकल क्षेत्रातली, केमिकल थोडंसं जास्त होतं, एखादी कंपनी तुम्हाला कमी करावं लागेल, बघूया पुढं. ज्योती रेजिन्स बारा शेअर घेतलेले आहेत, सतरा हजार रुपये गुंतवलेत आणि थोडंसं मायनस चालू आहे, पण कंपनी चांगली आहे, ही ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर डीमार्ट तीन शेअर घेतलेले आहेत, अजून याच्यात वाढू शकता, पंधरा हजार झालेले आहेत, बारा हजार नऊशे यांनी गुंतवलेले आहेत. एस आर एफ ही पण केमिकल केसची कंपनी आली, सहा शेअर घेतलेले आहेत, तेरा हजार गुंतवलेले आहेत, चौदा हजार झालेले आहेत, चांगली कंपनी ही पण ठेवू शकता, पण केमिकलची एखादी कंपनी तुम्हाला कमी करावी लागेल. पुढे बघू ते आपण.
त्याच्यानंतर बोरोसिल रिन्युएबल ही कंपनी सध्या लॉसमध्ये आहे. पंधरा शेअर आहे त्यांच्याकडे, सात हजार गुंतवलेत, सात हजार सहाशे नव्याण्णव गुंतवले, सात हजार पाचशे सहासष्ट सध्याची गुंतवणूक दिसते, पण ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही, ही तुम्ही काढलेली बरी. हा माझा विचार आहे. माझा पोर्टफोलिओ असता तर ही कंपनी मी घेतली नसती, तरी तुम्ही विचार करून निर्णय घेऊ शकता. वारी घेतलेली चांगली कंपनी, चार शेअर घेतलेले आहेत, सात हजार गुंतवलेत, पाच हा पाच हजार सातशे म्हणजे थोडंसं मायनस झालेलं आहे, ठीक आहे, पण कंपनी चांगली आहे. ग्रीन एनर्जीमध्ये ही चांगलं काम करत आहे, त्यामुळे फायदा होऊ शकतो. त्यानंतर तानला प्लॅटफॉर्म, I T क्षेत्रातली ही पण एक चांगली कंपनी, सहा शेअर घेतलेले आहेत, पाच हजार नऊशे गुंतवले आहेत, पाच हजार सहाशे झालेले आहेत, पण चांगला पैसा ही पण बनवून देईल, ठेवू शकता, ही कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर K P I green energy, पाच शेअर घेतलेले, तुम्ही वारी पण घेतली आणि के पी आय पण घेतलेली आहे, तर दोनपैकी तुम्ही एकच ठेवा, एखादी काढून ठेव काढू शकता, कारण एकाच क्षेत्रातल्या दोन्हीही चांगल्या कंपन्या आहेत, मान्य आहे, पण दोन्ही ठेवण्याची गरज नाही. एक जरी ठेवली ते होऊ शकते, ह्याचाच पैसा त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा त्याचा पैसा ह्याच्यामध्ये टाकू शकता, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता. चांगली कंपनी ही पण, हिला ठेवू शकता. त्याच्यानंतर प्लाझा वायर, प्लाझा वायर हिला काढू शकता, कारण बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून, मागच्या सात वर्षापासून ह्या कंपनीची प्रॉफिट वाढत नाही. तीनशे ब्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे, छोटी कंपनी आहे, त्यामुळं कदाचित पुढं ही कंपनी काय प्रॉफिट देईल हे माहीत नाही, त्यामुळे ही कंपनी काढलेली पाहिजे, कारण आपल्या पोर्टफोलिओमध्ये डोक्याला टेन्शन देणाऱ्या कंपन्या नसलेल्या बऱ्या, त्यापेक्षा विना टेन्शन पैसा वाढवणाऱ्या कंपन्या आपण ठेवल्या पाहिजेत. तर मला वाटतं ही कंपनी तुम्ही ठेवायला नको. त्याच्यानंतर radium life care, Remedium life care, तर ही कंपनी दोनशे अठ्ठेचाळीस शेअर घेतलेत, पेनी स्टॉक आहे, तीन हजार पाचशे गुंतवलेत, दोन हजार चारशे राहिलेले आहेत. तर ही कंपनीसुद्धा अशा कंपन्या तुम्ही ठेवूच नका. पोर्टफोलिओ चांगला मस्त वाढवायचा असेल तर तुम्ही पेनी शेअरकडे न गेलेलं बरं, कारण पेनी शेअर तुम्ही दहा रुपयाचा शेअर जर तुम्ही घेतला असेल आणि तो चाळीस रुपयापर्यंत जाईल, पण तुम्ही विकणार नाही चाळीस रुपयाला, पुन्हा लोअर सर्किट लागेल, खाली येईल, पुन्हा वर जाईल, खाली येईल, असं करत करत पुन्हा दहाला येईल तो, तर प्रॉफिट होणार नाही, तीन चार वर्ष पुन्हा चालणार नाही, तर पैसा बनणार नाही. मला हे सांगायचं आहे. असे पेनी शेअर वाढतातही, आपण पाहतोय पेनी शेअर खूप वाढले, दहा पट पैसा झाला, पाच पट पैसा झाला, पण ते उपयोग नाही होत, कारण हा हे जे आहेत ऑपरेटर त्याच्यामध्ये प्ले करत असतात आणि तेच पैसा कमवतात आणि सर्वसामान्य लोकांचा पैसा जातो. त्यामुळे टेन्शन असलेल्या पैसा अशा कंपन्या नसायला पाहिजेत. तर ही कंपनी मी असतो तर ही आणि ही घेतली नसती, तर तुम्ही विचार करून घेऊ शकता. तर यामध्ये काय बदल करता येईल, तर अजून मी जे सांगितले तर त्या तुम्ही काढायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, केमिकलच्या थोड्या जास्त कंपन्या झाल्यात, याशो आहे, बेस्ट ॲग्रो आहे, दीपक नायट्रेट आहे, ज्योती रेजिन्स आहे, एस आर एफ आहे, अशा पाच आहेत. ते पाच पाचपैकी बेस्ट ॲग्रो ठेवू शकता, कारण ते ॲग्रो केमिकलमध्ये येते. त्याच्यानंतर ज्योती रेजिन्स ठेवू शकता, ती चांगली कंपनी आहे. याशो, Deepak nitrate, S R F यापैकी एखादी काढली तर तुम्ही चांगलं राहील. दोन ठेवा, एखादी काढू शकता. आणि त्याचा पैसा जर तुमच्याकडे होम फायनान्सची एकही कंपनी दिसत नाही. तर होम फायनान्समध्ये जर गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये चांगला पैसा होम फायनान्ससुद्धा बनवून देईल. तर होम फायनान्सची एखादी कंपनी निवडा आणि ह्या ज्या कंपन्या कमी करायला सांगितल्यात आणि केमिकलची एखादी तुम्ही जे कमी करणार आहेत तो पैसा तुम्ही होम फायनान्समध्ये लावला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर वारी आणि के पी आय ग्रीन दोन्ही एका क्षेत्रातल्या दोन्ही चांगल्या कंपन्या घेतल्या तर दोन्हीपैकी एक ठेवली तरी हरकत नाही, तर तो बदल तुम्ही करू शकता. अजून तुम्ही विचारले की पैसे किती बनतील आणि वीस पुढचे दहा पंधरा वर्षे तुम्ही मार्केटमध्ये राहणार आहेत आणि पुढचे पाच वर्षे तुम्ही वीस हजार गुंतवणार आहात तर ते पैसे किती बनतील ते तुम्हाला मी दाखवून देतो. इथं मी एस आय पी कॅल्क्युलेटर इथं ओपन केलेलं आहे. सध्या तुमचा चार लाख चौदा हजार आहे इन्व्हेस्टमेंट, म्हणजे करंट अमाऊंट झालेली आहे. तर मी इथं फक्त चार लाख धरलेले आहेत आणि मंथली एस आय पी वीस हजार धरलेली आहे आणि सव्वीस टक्क्याचे रिटर्न आपले धरलेले आहेत की तुम्हाला पोर्टफोलिओ सव्वीस टक्क्याचे मिनिमम रिटर्न देऊ शकतो. तर पैसा किती बनतो बघा, नंबर ऑफ इन्व्हेस्टमेंट मंथ म्हणजे किती महिने जर ठेवले तर तर पाच वर्षे आपण धरलेलं आहे. पाच वर्ष जर तुम्ही टिकून राहिलात आणि वीस हजार महिन्याला गुंतवत राहिलात तर इन्व्हेस्टेड अमाऊंट होते तुमची सोळा लाख, चार लाख सध्या तुमची आहे आणि बारा लाख तुमची वीस हजाराप्रमाणे पुढच्या पाच वर्षात होणार आहे. ते इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होणार आहे सोळा लाख आणि तुमचे पैसे टोटल जे बनणार आहेत ते एकोणचाळीस लाख सतरा हजार एकशे पंचवीस रुपये बनतील पुढच्या पाच वर्षात जर तुम्ही याचप्रमाणे गुंतवणूक करत राहिलात आणि अशा कंपन्या जर ठेवल्या तर तर चाळीस लाखाच्या आसपास तुमचा पैसा होऊ शकतो. पुढं जर अजून बघितलं आपण तर हाच पैसा जर आपण दहा वर्षे ठेवला, चार लाख आपण वर गुंतवलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता वीस हजार रुपये एस आय पी आहे, सव्वीसचेच रिटर्न आहेत आणि दहा वर्ष जर पैसा ठेवला म्हणजे एकशे वीस महिने जर तुम्ही हा पैसा ठेवला तर पैसे किती बनतात तर इथं बघू शकता एक कोटी सहासष्ट लाख रुपये तुमचे पुढचे दहा वर्षात बनू शकतात. दर वीस दहा वर्ष वीस हजार रुपये महिना तुम्ही गुंतवत राहिलेत मार्केटमध्ये आणि सव्वीसचे रिटर्न मिळाले तर एक कोटी सहासष्ट लाख रुपये तुमचे बनू शकतात. पुढं जर पाहिलं इथं चार लाख रुपये आपली इन्व्हेस्टमेंट आहे, वीस हजार महिना, सव्वीसचे रिटर्न आणि पंधरा वर्ष राहिले. पंधरा वर्ष राहिल्यानंतर तुमचा पैसा किती बनतो इथं खाली बघू शकता, सहा कोटी सत्तावीस लाख रुपये तुमचे बनतात. जर पंधरा वर्षापर्यंत तुम्ही मार्केटमध्ये ह्याप्रमाणे गुंतवणूक करत राहिला तर सव्वीस टक्क्याच्या रिटर्न तर सहा कोटीच्या वर पैसा हा बनू शकतो. त्याच्यानंतर जर तुम्ही एस आय पी फक्त पाचच वर्ष केलेली आहे, एस आय पी नाही केली आणि इथं बघा एस आय पी केलेली नाही आणि एस आय पी केली पाच वर्ष आणि तुमचे चार लाख रुपये झाले, चार चाळीस लाख रुपये झाले होते एस आय पी केल्यानंतर. तुम्हाला दाखवतो इथं बघा, इथं चार लाख रुपये आहेत, हे आपण सुरुवातीला पाहिलं होतं. चार लाख रुपये, वीस हजार रुपये, सव्वीसचे रिटर्न आणि पाच वर्ष. इथं साठ महिने आहेत बघू शकता. आणि आपले पैसे झाले होते जवळपास चाळीस लाख रुपये. इथं बघू शकता चाळीस लाख. फक्त तुम्ही पाचच वर्ष वीस हजार रुपये गुंतवले आणि पुढं गुंतवणं बंद केलेलं आहे आणि तीच रक्कम फक्त ठेवली. ही चाळीस लाख रुपये तुम्ही पुढचे पंधरा वर्ष जर ठेवली, दहा पंधरा वर्ष, तर पैसा किती बनतो ते मी शेवटच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवून देतो. इथं इथं बघा चाळीस लाख रुपये गुंतवलेले आहेत तुम्ही पाच वर्षानंतरचे आणि पुढे सव्वीसचं रिटर्न धरलेलं आहे आणि दहा वर्ष एकशे वीस महिने. इथं बघा दहा वर्ष टिकला तर पैसा किती बनतो, चार कोटी त्र्याऐंशी लाख रुपये बनतात. म्हणजे एस आय पी फक्त पाच वर्ष केली आणि तिथून पुढं दहा वर्ष जर तो पैसा तसाच ठेवला तर तुमचे चार कोटी रुपये होतात. म्हणजे तुमच्या मुलींच्या शिक्षणासाठी सगळ्यासाठी ही रक्कम चांगली आहे असं मला वाटतंय. तर पोर्टफोलिओ तर चांगला बनवलेला आहे. जो जे बदल मी तुम्हाला सांगितले ते बदल जर तुम्ही केले तर अजून चांगला पोर्टफोलिओ ग्रो होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला पोर्टफोलिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून यांना सांगू शकता आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.